Loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. धामणगाव मतदारसंघात congress पक्षाला मोठे खिंडार. अमरावती जिल्ह्यातील मोठा राजकीय भूकंप. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, भाजपा विदर्भ संघटन मंत्री श्री उपेंद्रजी कोठेकर, आमदार श्री चैनसुखजी संचेती, आमदार श्री संजय भाऊ कुटे, भाजपा अमरावती ग्रामीण अध्यक्ष श्री रविराजजी देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. या प्रसंगी congress पक्षातील ज्येष्ठ, अनुभवी व सक्रिय कार्यकर्त्यांनी आमदार pratapdadaadsad यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत पक्षप्रवेश केला. जनतेशी नाळ जुळलेले, विकासाभिमुख व सातत्याने कार्यरत असलेले नेतृत्व म्हणून pratapdadaadsad यांच्यावर विश्वास ठेवून हा निर्णय घेतल्याची भावना नवप्रवेशित कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये श्री रविभाऊ भुतडा व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक धामणगाव रेल्वे, माजी पंचायत समिती सदस्य मंगरुळ दस्तगीर, सौ प्रगतीताई रवींद्र भुतडा, श्री दिलीपरावजी शंकरराव पाटील congress नेते, श्रीमती शारदाताई दिलीपरावजी पाटील माजी पंचायत समिती सभापती, श्री हेमंतरावजी मोरे माजी उपसरपंच देवगाव, श्री उमेशरावजी दुर्गे माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते श्री मारोतरावजी सातपुते ज्येष्ठ congress कार्यकर्ते यांचा समावेश होता. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नवप्रवेशित कार्यकर्त्यांचे पक्षात मनपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी कृष्णभाऊ मारोडकर, अमरावती जिल्हा भाजपा उपाध्यक्ष सुनीलभाऊ साकोरे, अमरावती जिल्हा भाजपा उपाध्यक्ष धामणगाव रेल्वे विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेबजी रोठे, डॉक्टर अर्चना अडसड रोठे आक्का, नगराध्यक्ष धामणगाव रेल्वे भाजपा मंडळ अध्यक्ष प्रणयभाऊ राजणकर, बबलूभाऊ खैरकार, विठ्ठलरावजी राळेकर, माजी पंचायत समिती सदस्य मोहनभाऊ इंगळे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजूभाऊ केला, माजी पंचायत समिती सदस्य मनोजभाऊ डहाके, माजी तालुका अध्यक्ष भाजपा मंगेशभाऊ मारोडकर, विजयभाऊ कांडलकर, उपसरपंच ढाकुलगाव मनोजभाऊ धांदे, प्रमोदरावजी ढाले, पंकजभाऊ गायकवाड, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष पवनभाऊ पडोळे व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे धामणगाव रेल्वे तालुक्यात राजकीय वातावरणात नवी ऊर्जा संचारली असून आगामी काळात संघटन अधिक मजबूत होऊन जनतेच्या प्रश्नांना प्रभावीपणे न्याय दिला जाईल असा दृढ विश्वास कार्यकर्ते व नागरिकांनी व्यक्त केलाय. हा सोहळा म्हणजे एकजूट, विश्वास आणि विकासाच्या दिशेने टाकलेले ठोस पाऊल असल्याचं स्पष्टपणे दिसून आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.